हे बघा, दोन फिमेल आहे मित्रांनो. बघा, टॉप क्वालिटीच्या. काना नाकाची लेंथ, रोमन पंच, मागं दबलेली शिंग. तुम्हाला कळावं म्हणून मी एक एक दोन दोन काढतोय. हां, हे बघा, पंच बघा त्याचा, पंच फेस, कान आणि एकदम टॉप क्वालिटीची फिमेल आहे मित्रांनो. एकदम बच्चे एकदम क्वालिटीचे टाकणार ही फिमेल. अशी फिमेल असली की बच्चे एकदम क्वालिटीचे येतात. हे बघा ही जोडी. हे बघा, हे गजऱ्या कानामध्ये. आता मित्रांनो, हे अडीच अडीच महिन्याच्या गाभण आहेत. याच्यातले दोनच बच्च्यावाले आहेत. एकदम टॉप क्वालिटीच्या फिमेल. पूर्ण माल आपण बॉर्डरवरचा माल आहे हा. हिच्या खाली एक पिल्लू आहे. हे बघा, दोन. आने दे, आने दे, आने दे, कोई बात नाही. हे बघा, पूर्ण असं एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे, एकदम फुल साईजमध्ये. आता जवळजवळ 30-40 नग अवेलेबल आहे. ही बघा, 40+ फिमेल आहे. लोडेड फिमेल आहे, नागरामध्ये, प्युअर बिटलमध्ये, फुल साईजमध्ये. 70-80 किलो वजन असेल तिचं आता. ही बघा, डब्बा टॉप क्वालिटीचा. पंच बघा यांचं, कानाची लेंथ आणि हिची हाईट 41+ आहे. ही पण 40. हे बघा, टॉप क्वालिटीच्या फिमेल आहेत, दोन दोन अडीच अडीच महिन्याच्या. ही बघा, मक्की चिनी, 2 महिन्याची गाभण म्हणून घेतलेली आहे, पण आपण खाली म्हणून देणार. एकदम फिनिशिंगमध्ये. 50-55 किलोची फिमेल असेल आता सध्याला. कानाची लेंथ बघा, पंच बघा. हे बघा, नागऱ्यामध्ये होंडी फिमेल आहे, शिंगा नाहीत तिला. हे बघा, डब्यामध्ये बदाम शिंगी. आणि फ्रेश माल आहे, एकाला सर्दी परसा असं काहीच नाही आहे. हे बघा, हा बोकड आहे शेरामध्ये. हा एक लोहामध्ये उंच माथ्याचा बोकड आहे. ह्या पाठी आहेत बघा. हा संभाजीनगरला आम्ही चार दिल्यात 60,000ला. अजून आहेत त्या, जर कुणाला पाहिजे असेल. नंतर मला 70ला पण मागणी आली होती, पण ते दिले ते दिले आपण एकदा.